हॅलो, हाय, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर चला, आजच्या दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर चला, आजचा ब्लॉग करूया. तर आता म्हणजे नवीन ठिकाणी येऊन काहीतरी म्हणजे आता नवीन सेटल होण्याची तयारी चालू आहे. अजून संपूर्ण असं काही सेट नाही झालं. एक एक करता म्हणजे आहे ना सगळ्या वस्तू घेण्याचं काहीतरी म्हणजे आता नवीन ॲड करण्याचं चाललं आहे काम. तर इथे म्हणजे आता आहे ना गॅसवर संपूर्ण स्वयंपाक करायला काही नाही, पण तरी पण म्हणजे आहे ना फौजींनी विचार केला की शेगडी आणली तर तेवढीच गॅसची बचतसुद्धा होईल. कारण की म्हणजे ना गॅस आम्हाला लईत लई महिनाभर दीड महिनाच चालतो. कारण की म्हणजे कडधान्य जास्त करून आम्ही खातो यामुळं. तर शेगडी आणली होती फौजींनी, त्याचबरोबर ते लोणच्याची बरणीसुद्धा आणली होती. मी त्यांना एक सांगितली आणि ते दोन घेऊन आले होते. ते म्हटले आता तुला जेवढं खायचं तेवढं खा. तर ते सुद्धा आणलं होतं. याचबरोबर ही राशनची सब्जी भेटलेली आहे. म्हणजे इथे कसं आठवड्यातून एक निश्चित वार असतो, म्हणजे शनिवारीच, तर अशी सब्जी भेटून जात असती त्यांच्यातर्फेच. तर ही एक कोबीचा गड्डा आणि त्याचबरोबर ते संत्री फ्रूटमध्ये आणि केळी असे भेटलेले होते, म्हणजे सब्जी आपली. आणि ही एक छोटीशी अशी क्यूटशी एक डॉल आहे. ती तिला आहे ना आमच्या शेजारच्या एका मुलीने दिलेली आहे आरूला खेळण्यासाठी. कारण की म्हणजे तिला खेळायला काहीच नाही राहिलं ना, यामुळं ती घरी गेली त्यांच्या ना तेव्हा तिला गिफ्ट म्हणून असंच दिलं होतं तिने. आणि हा माझ्या म्हणजे पाठीमागं जो पाहिला तुम्ही आता, ते छोटंसं एक आम्ही देवारा तयार केलेला आहे. म्हणजे एक आता सध्यापुरतं केलेला आहे, नंतर पाहूया चांगल्या प्रकारे करून घेऊ. आणि हे म्हणजे आपलं किचन. तर थोडक्यात म्हणजे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आपला किचन. तर मस्त असं सगळं काही सेट करून घेतलं होतं किचनमध्ये सुद्धा. आणि त्याचबरोबर आता इथे जेवणाची सुद्धा तयारी झाली होती माझी संपूर्ण. मस्त अशी वालाची भाजी केलेली होती. आणि इकडे म्हणजे ना वाटलं होतं पहिल्यांदा भेटत नाहीत अशा हिरव्या भाज्या, पण सीझननुसार म्हणजे बहुतेक आहे ना भेटूनच जातं सगळं काही. हे म्हटले होते की म्हणजे मी काय अजून गेले नाही मार्केटला, पण फौजी बोलले होते की भेटता इथे म्हणजे सगळं आपल्यासारखंच वालाच्या भाज्या, त्याचबरोबर मेथीची कोबी, म्हणजे सगळं काही भेटतं आहे हिरव्या भाज्या. कारण की पाण्याची काही कमतरता नाही आहे ना इकडे यामुळं. तर असं छोटंसं आणि क्यूटसं माझं म्हणजे असं आहे ना मस्त असं किचन सेट केलेलं आहे मी. किचन असं छोटंसं आहे, पण त्यातली त्यात म्हणजे पसारा पण एवढा काही मी केलेला नाही आहे. कारण की खूप सारा आताच पसारा आपण करून ठेवायचा आणि ज्यावेळेस म्हणजे पोस्टिंग आऊट व्हायचं ना त्यावेळी मग असं वाटतं आता काय न्यावं सोबत काय नाही, परत काही सोडू पण वाटत नाही. यामुळं मी काय एवढं काही केलेलं नव्हतं मोठं, यामुळं सगळं काही ॲडजस्ट होऊन गेलं तर छान असं.
आणि आरूला इथे आता एक छान असं सरप्राईज भेटलं होतं तिच्या पप्पाकडून, ते म्हणजे ते सायकल. कारण की तिची एक इथं म्हणजे ना खेळण्यासाठी काहीच राहिलेलं नाही तिला आता, म्हणजे नवीन आहे यामुळं काहीच नाही आहे. आणि तिला सायकल म्हणजे तिच्या आतून एक बड्डेला घेतली होती ना, तर ती आता गावीच आहे. त्याबरोबर म्हणजे जे काही तिचे खेळणे भरपूर असे आहेत, पण ते सगळे गावाकडे आहेत ना, यामुळं इकडं काय आणू शकलो नाहीत. तर आता तिच्या पप्पाने तिला सायकल आणली होती. तसं तर काही विचार नव्हता त्यांचा, पण चला गेले होते मार्केटला, तर काय माहीत त्यांच्या डोक्यात काय विचार आला अचानक. कारण की ती इथं मुलांना बघितलं का सायकल खेळताना, ती म्हणजे दिवसभर तर म्हणजे खेळायची, पण रात्री पण तिला असं वाटायचं नाही का म्हणजे मला घरीच नेली पाहिजे ही. तर तिच्या पप्पाला कुठं ना कुठं वाटलं असेल, तर त्यांनी तिला म्हणजे अचानकच, मला पण माहीत नव्हतं, तर आले घेऊन, तर तिला खूप आनंद झाला. तर पाहू शकतात तुम्ही किती छान प्रकारे खेळत होती आणि चांगली जमती तिला खेळायला पण सायकल. तर त्याचबरोबर आता इथं म्हणजे ना रात्रीची वेळ झाली होती. तर मी आहे ना हे काल असे आहे ना मोड यायला ठेवले होते नाही का आपले भिजवून, तर म्हणजे मठ आणि हुलगे येतं, तर मस्त असे छान असे मोड आले होते, पाहू शकतात तुम्ही किती छान. तर याची भाजी आता म्हणजे मी उद्या बनवणार आहे. छान असे मोड आले होते, कालच टाकले होते मी भिजवण्यासाठी, तर मस्त असे मोड आलेले आहेत. तर चला आता आजचा vlog म्हणजे इथेच संपूया, कारण की आरूसुद्धा खूप दमलेली होती आणि म्हणजे आता खूपच लवकर झोपी गेली होती, दररोजच्यापेक्षा म्हणजे ना खूप अगोदर झोपलेली होती. तर सगळ्यात पहिल्यांदा तिनेच झोपून घेतलेलं होतं, जेवण वगैरे केलं होतं मस्त असं. तर चला आजचा vlog इथेच संपूया आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, सी you.